उरणमधील 9 वर्षीय आराध्य विनोद पुरव हिने बुद्धिबळ स्पर्धांमध्ये मुंबई, मुंबई उपनगरासह ठाणे, रायगड, कल्याण या जिल्ह्यांमध्ये गेल्या 2 वर्षात झालेल्या विविध बुद्धिबळ स्पर्धांमध्ये बक्षिसांचे शतक गाठले आहे. तिच्या या यशानंतर तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे, तर तिच्या मेहनतीचे फळ तिला मिळत असल्याच्या भावना तिच्या आई वडील यांनी व्यक्त केल्या आहेत. आराध्याला पुढे ग्रँडमास्टर बनून देशाचे नाव उज्ज्वल करायचे असल्याचे तिने म्हटले आहे.
मला चेस खेळायला खूप आवडते. संदीप सरांनी मला गाईड केलं, सांगितलं कुठे कुठे टुर्नामेंट्स आहेत. जसं माझ्या मम्मी आणि बाबांनी मला घेऊन गेले, मावशीने पण मला घेऊन गेली आणि मला आता खूप मला मनापासून आवडते चेस. आणि मी पुढे पुढे गेली आणि मला आता 100 बक्षीस मिळाले.
तू आता कुठे कुठे स्पर्धा केल्यास आणि आजची स्पर्धा कुठली होती आणि स्पर्धा तुला किती टफ वाटतात आणि तू कशी त्या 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 स्पर्धांना सामोरे जातेस?
स्पर्धा खूप इथे असतात, म्हणजे ठाणा, पनवेल, कल्याण, अंधेरी, डोंबिवली, अजून ते एवढे हार्ड असतात. टफ म्हणजे मीडियम.
तू 100वां बक्षीस मिळालंय, खूप आनंद आहे.
हां.
तुझं स्वागत सगळे करतायत, सन्मान करतायत सगळे. याच्या पुढे भविष्यात तुला काय करायचं आहे?
मला भविष्यात मला ग्रँड मास्टर बनायचं आहे.
तिची मेहनत आहे सर्व यामागे, कारण की स्पर्धा जिंकायची तर आहेच, पण त्या बरोबर सकाळी आज 4:45ला उठून ती गेली आहे, दिवसभर खेळली आहे आणि हे आजचंच नाही, नेहमीची तिची मेहनत आहे आणि त्या मेहनतीवरच ती आज इथपर्यंत पोचली आहे.
आज सकाळी तिला 4:45ला उठवून गेल्या बाबांनी. मला एवढं वाटत होतं की सगळी मुलं झोपलेली असतात रविवारी, पण माझी आराध्या एवढं लवकर उठून न रडता अगदी पटापट तयारी करून लवकर बाबांच्या आधी पुढे जायची घाई असते की बाबा लवकर चला, ट्रेन नाही गेली पाहिजे आपली, फास्ट फास्ट चला लवकर. आणि न रडता अजिबात कटकट नाही, काही नाही, लगेच तयार होऊन पटापट तयारी करते, निघते जायला.
आता दे. अरे ते खाली घे थोडं.
आणि आवडीच आहे तिच्या चेस अगदी.
कधी
खरं तर प्रशिक्षक म्हणून इतका आनंद झाला आहे का तिने आज उरण तालुका चेस असोसिएशन आणि संपूर्ण उरणचं जे नाव उज्ज्वल केलं आणि एखादं बक्षीस ठीक आहे, बरोबर 100 बक्षीस मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ते आज तिने अचीव केलं. आम्हाला सर्वांना बुद्धिबळ प्रेमींना आणि बुद्धिबळ खेळाडूंना आणि आमच्या असोसिएशनला सर्वांना, उरणकरांना सर्वांना तिच्याबद्दल आज गर्व आहे.
खरोखर आपल्या उरण तालुक्यामध्ये कबड्डीपासून क्रिकेटपर्यंत अनेक खेळ खेळणारे अनेक खेळाडू आपण पाहतो, पण बुद्धिबळ हा असा गेम आहे जिथे खरोखर बुद्धीचा कस पणाला लावला जातो आणि त्याची सुरुवात संदीप पाटील यांनी उरणमध्ये केली आणि त्यातून एक हिरा चमकतोय की जो मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये जाऊन सुद्धा अनेक पहिल्या नंबरची बक्षिसं गेल्या 2 वर्षामध्ये घेऊन येतोय. आणि ती व्यक्ती कोण असेल तर ती चिमुरडी आराध्या, 9 वर्षाची, 7 वर्षापासून 9 वर्षापर्यंत ते वय काय असेल आणि त्या वयामध्ये तिने 100 बक्षिसं मिळवणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून त्या इतर खेळांबरोबर बुद्धिमत्तेचा कस पणाला लावणारी सुद्धा एक खेळाडू उरणमध्ये आहे याचा सार्थ अभिमान आपल्याला निश्चितच आहे.
आराध्याने अवघ्या 2 वर्षात बुद्धिबळ स्पर्धेमध्ये बक्षिसांची शतकपूर्ती करत एक नवा विक्रम रचला आहे. यामुळे बुद्धिबळ या खेळाबाबत तिचे समर्पण लक्षात येत आहे. त्यामुळे तिने भविष्यात देशाचे नेतृत्व करण्यासाठी सर्व स्तरातून तिला शुभेच्छा येत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.